नमस्कार चला आज मी तुम्हाला अगदी स्वस्तात मस्त घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये खास अशी रक्षाबंधनसाठी मिठाई कशी तयार करायची ते दाखवणार आहे त्यासाठी कढईमध्ये घालूया एक कप बारीक रवा आणि मंद आचेवर साधारण दोन मिनटं भाजून घ्यायचा म्हणजे रवा चांगला गरम होतो त्यानंतर त्यामध्ये एक स्पून एवढं तूप घालायचं इथे मी पाव कप तूप घेतलेलं आहे तूप जे आहे पातळ घ्यायचं म्हणजे अगदी योग्य प्रमाण येतं जास्त तूप होत नाही मिठाईमध्ये घेतलेल्या तुपापैकी एक टेबलस्पून तुपाचाच वापर करून हा रवा जो आहे छान खमंग भाजून घ्यायचा साधारण आठ मिनटं रवा भाजून घेतलाय बघू शकता मस्त रंग आलाय घरात छान सुगंध देखील सुटला त्यानंतर रवा जो आहे काढून घ्यायचा आता त्याच कढईमध्ये घेतलेल्या तुपापैकी दोन टेबलस्पून एवढं तूप घातलेलं आहे आता त्यामध्ये सुका मेवा जो आहे त्यामध्ये काजू बदाम पिस्ता बारीक कुटून घेतले ते तुपामध्ये तळून घ्यायचं त्यानंतर इथे मी पिठीसाखर घेतलेली आहे अर्धा कपापेक्षा थोडीशी जास्त आहे वजनी प्रमाणात शंभर ग्रॅम एवढी पिठी साखर घेतलेली आहे तर एक कप रव्यासाठी म्हणजेच दोनशे ग्रॅम रव्यासाठी इथे मी शंभर ग्रॅम पिठी साखर वापरली इथे इथे साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीने कमी अधिक करू शकता तर पिठी साखर तुपामध्ये घालून व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मंदाचे वर तुपामध्ये चांगली अशी मिक्स करून घ्यायची बघू शकता अशा पद्धतीने त्यानंतर यामध्ये अर्धा कप दूध घालायचे दूध तापवून थंड केलेलं दूध आहे तर दूध घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स केल्यानंतर गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि साधारण दोन मिनटं त्याला चांगली खळखळून उकळी काढायची आहे बघू शकता अशा पद्धतीने तर हे मिश्रण चांगलं उकळलं की गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि यामध्ये भाजलेला रवा घालायचा आहे गॅसची फ्लेम आता कमीच ठेवायची आहे रवा या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचा चांगला गोळा होईपर्यंत रवा चांगला तूप सुटेपर्यंत रव्याला चांगलं तूप सुटेपर्यंत हे सारखं हलवत राहायचं आहे रवा लगेचच दूध शोषून घेतो आणि छान फुलतो देखील आणि सारखं हलवत राहिलं की लगेचच त्याचा गोळा तयार होतो या प्रोसेसला फक्त तीन ते चार मिनटं लागतात अशा पद्धतीने आपलं मिठाईचं मिश्रण तयार झालेलं आहे मिश्रणाने चांगलं तूप सोडलेलं आहे तर अगदी चार मिनिटांमध्ये हे मिश्रण तयार झालं तर मी पाव कप तूप घेतलं होतं त्यातलंही एक ते दीड टेबल स्पून तूप उरलेलं आहे फक्त तीन टेबलस्पून तुपाचा इथे मी वापर केलेला आहे अगदी कमी तुपामध्ये आपली ही मिठाई तयार होते आता बटर पेपरवर हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे एखाद्या दे ताटामध्ये दे देखील डायरेक्ट थापून घेऊ शकता था। कारण मिश्रणाला चांगलं तूप सुटलेलं असतं तर ते अजिबात ताटाला चिकटत वगैरे नाही व्यवस्थित हे सेट केल्यानंतर यावर तुम्ही तुमच्या आवडीचा सुका मेवा घालून सेट करून घ्यायचा आहे तर इथे मी पिस्त्याचे काप घालत आहे हलकेसे ते दाबून घ्यायचे त्यानंतर ही मिठाई झाकून अशीच रूम टेम्परेचरला तुम्ही दोन तीन तास ठेवू शकता किंवा फ्रीजमध्ये दोन तीन तास ठेवा त्यानंतर कट करून घ्या तर मी फ्रीजमध्ये दोन तास ठेवली होती आता आपण मिठाई कट करून घेऊया तुम्ही तुमच्या आवडीच्या शेपमध्ये कट करू शकता इथे मी चौकोनी आकारामध्ये कट करत आहे तर बघू शकता किती छान कट होत आहे याचा अर्थ आपली मिठाई छान सेट झालेली आहे तर पाहिलं ना अगदी घरात उपलब्ध असलेल्या साहित्यांचा सा वापर करून आपण ही मिठाई झटकीपट घरच्या गर घरी तयार करू शकतो चवीला मात्र अप्रतिम तयार होते तुमच्याकडे घरात उपलब्ध असेल तर तुम्ही यामध्ये मिल्क पावडर देखील ऍड करू शकता तर या रक्षाबंधनला भावाला खुश करण्यासाठी स्वतःच्या हाताने अशी मिठाई एकदा नक्की करून पहा तर गोड्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीने कमी अधिक करू शकता तर अतिशय सॉफ्ट पेढ्याप्रमाणे ही रव्याची बर्फी तयार होते अप्रतिम लागते एकदा नक्की करून पहा आणि रेसिपी जर आवडल्यास चॅनलला नक्की फॉलो करा सबस्क्राईब करा त्याचबरोबर बेलायकन देखील प्रेस करा ही मिठाई जी आहे फ्रीजमध्ये ठेवून अगदी तीन दिवस तुम्ही खाऊ शकता धन्यवाद